आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला तालुक्यातील सावखेडा येथे सोमवारी सकाळी शेततळ्यावर आंघोळीसाठी गेलेल्या दोन शाळकरी मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. साई संदीप कुमावत वय 12 व शुभम शांताराम गोरे वय 12 अशी या दोघांची नावे आहेत. हे दोघेही कुसूर येथील समता प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर महात्मा फुले विद्यालयात सहावी शिकत होते. सोमवारी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास शाळेला ईद निमित्त सुट्टी असल्याने समाधान गोरे यांच्या शेततळ्यावर आंघोळीसाठी गेले होते. मात्र पोहता येत नसल्याने दोन्ही मुलांचा दुर्दैवी बुडून मृत्यू झाला. साई व शुभम दोघेही अतिशय जिवलग मित्र होते. अभ्यासात अतिशय हुशार होते. दोघांचे आईवडील बांधकाम मजुरी करतात. अचानक घडलेल्या या घटनेने सावखेडा गावावर शोककळा पसरली आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी उपजिल्हा रुग्णालयात मृत मुलांच्या नातेवाईकांची भेट घेत सांत्वन केले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.